पाहिजे. टीईटीचा आज महत्वाचा प्रश्न आहे. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला टीईटीची सक्ती केली. एकच अध्यक्ष महोदय माझी विनंती असणार आहे की दोन वर्षामध्ये एक पहिली ते आठवी या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांना ही परीक्षा सक्तीची केलेली आहे आणि त्रेपन्नाव्या त्रेपन्न वर्षापर्यंतच्या पुढच्या शिक्षकांना ही सक्तीची नसून पण त्यांना कुठल्याही पद्धतीची पदोन्नती दिली जाणार नाहीये. अध्यक्ष महोदय, आता एमपीएससी असेल किंवा युपीएससी असेल, यामध्ये जर एखादा अधिकारी परीक्षा देऊन पुढे गेला तर पुन्हा आयुष्यभर त्याला कुठली परीक्षा दिली देण्याची सक्ती नाही. मग शिक्षकांनाच अशा पद्धतीची सक्ती का? अध्यक्ष महोदय, जनगणना आली तर शिक्षक पाहिजे, निवडणूक आली शिक्षक पाहिजे, आज इन्व्हिजिलेशन कुठल्या जर परीक्षेला द्यायचं म्हणलं तर शिक्षक पाहिजे. पण मग अशा वेळेस तुम्हाला शिक्षकांची अडचण का दिसत नाही?
चंद्रकांत नवघरे.
एक शिक्षक रोज तालुक्याचा तालुक्याच्या ठिकाणी जातो, त्याचा पूर्ण वेळ शिक्षण अधिकाऱ्याच्या ऑफिसच्या बाहेर बसून जातो. अध्यक्ष महोदय, शिक्षकांना जर अशा पद्धतीने त्रास दिला गेला तर ते विद्यार्थी कसे घडवतील यावर सुद्धा शासनाने विचार केला पाहिजे. त्यामुळे टीईटीच्या बाबतीत राज्य शासनानं पुनर्विचार केला पाहिजे, संच मान्यतेच्या बाबतीत राज्य शासनानं पुनर्विचार केला पाहिजे आणि ग्रामीण भागातला शिक्षक वाचवला पाहिजे, ग्रामीण भागातला विद्यार्थी वाचवला पाहिजे आणि ग्रामीण भागातल्या शाळा सुद्धा वाचवण्याचं काम करावं लागेल.